नमस्कार. आजची कथा जी आहे ती तुमच्या हृदयाला साद नक्कीच घालेल. ही कथा जेव्हा मी रेकॉर्ड करत होतो तेव्हा कित्येकदा माझ्या वडिलांच्या आठवणीने माझ्या डोळ्यात पाणी आलं. कथेचे शीर्षक आहे बाबा अर्थात माझे वडील. ऐकूया. बाबा वय झाल्याने तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालायचे. ते जिथे जिथे भिंतीला हात लावत त्या ठिकाणचा भिंतीचा रंग पुसट व मळकट होई. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव सतत बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणतं तरी तेल लावलं होतं. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून चालल्याने हातांचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून माझी बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक. मी तडक बाबांच्या रूममध्ये गेलो आणि म्हणालो, बाबा भिंतीला हात न लावता चाला ना जरा, तुमचे हात लागून त्या किती घाण होतात. त्यावेळी मला माझा आवाज जरा जास्तच वाढल्यासारखा वाटला. ऐंशी वर्षाचे माझे बाबा, पण एखादा लहान मुलगा चूक झाली असताना जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केलं? मी असं नको होतं म्हणायला. मला सारखं वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला हात धरून चालणं सोडून दिलं. पुढे चार दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूण धरलं. पुढे दोन दिवसांनी त्यांनी इहलोकीची यात्रा संपवली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यावे असे सारखे वाटू लागले. पेंटर आले सुद्धा. माझा मुलगा जितू, त्याला आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगवताना आजोबांच्या हाताच्या ठशांना सोडून भिंत रंगवण्याचा हट्टच त्याने धरला. शेवटी रंगकाम करणारे म्हणाले, सर काही काळजी करू नका, त्या ठशांच्या भोवती गोल करून छान डिझाईन काढून देतो, तुम्हाला इथे नक्की आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे माझे काही चालले नाही.
पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भोवतीने सुंदर डिझाईन करून दिली. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मित्रमंडळींना पण आवडली. ते या कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचं काम होत गेलं तेव्हा त्या हातांच्या ठशाभोवती डिझाईन बनवले जाऊ लागले. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करीत राहिलो तरी आमचंही समाधान होईल. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं तसा मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोचलो. बाबांच्या एवढा जरी नसलो तरी सत्तरीला येऊन पोचलो होतो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावं वाटू लागलं होतं. आणि मला आठवलं किती चिडून बोललो होतो मी माझ्या बाबांना. ते आठवून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालू लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असतानाच थोडासा तोल गेल्यासारखं झाल्याने आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये असल्याचं जाणवलं. अहो बाबा, बाहेर पडताना भिंतीला धरून यायचं, आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला. मुलाचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या तोंडाकडे बघत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यापुढे बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असं वाटू लागलं. आपोआप डोळ्यात पाणी साचलं. समोरचं दृश्य धूसर दिसायला लागलं. तेवढ्यात आठ वर्षाची नात धावत आली. आजोबा, आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला, असं म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो असता नातीने आपले ड्रॉइंग बुक दाखवलं. आजोबा, आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली, मला फर्स्ट प्राईज मिळाला असं ती म्हणाली. हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे ते, असं म्हटल्यावर तिने ड्रॉइंगचं पेज उघडून दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचं चित्र होतं. त्या भोवतीने सुंदर नक्षी काढलेली होती. आणि म्हणाली, टीचरने हे काय म्हणून विचारलं. मी सांगितलं, माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचं चित्र आहे, आमच्या घरच्या भिंतीवर हे चित्र कायमचं करून ठेवलंय. टीचर म्हणाल्या, मुलं लहान असताना भिंतीवर रेघोट्या हातापायांचं चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबापांना त्याचं किती कौतुक वाटतं, त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहतं. टीचर आणखी म्हणाल्या, आपण पण वयस्कर आई वडील आजी आजोबांवर असंच प्रेम करत राहिलं पाहिजे. त्यांनी व्हेरी गुड श्रेया असं म्हणून माझं कौतुक केलं.
मी मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि माझ्या बाबांच्या फोटोसमोर उभा राहिलो. बाबा क्षमा करा, क्षमा करा बाबा, मला मला क्षमा करा बाबा, असं म्हणत मन हलकं होईपर्यंत बाबांची क्षमा मागत राहिलो. मित्रांनो, आई बाबांना जपा. एक दिवस आपणही त्यांच्याच जागी असणार आहोत. आपणास ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी कृष्ण उवाच हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.